यंदाचं चैत्र नवरात्र हे दोन राशींसाठी आनंद शिवाय वर्षानुवर्ष बिघडलेली कामं पूर्ण होण्याची संधी घेऊन येत आहे. होय, हिंदू धर्मात चैत्र नवरात्रला अतिशय महत्त्व आहे. शिवाय हा सण दरवर्षी मोठ्या भक्तिभावानं साजरा केला जातो. या काळात देवी दुर्गेची पूजा केली जाते. असं मानलं जातं की या काळात पूजा करणाऱ्या भक्तांना सुख आणि शांती मिळते. मग यंदा चैत्र नवरात्र कोणत्या राशींसाठी शुभ राहणार आहे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. हिंदू धर्मात चैत्र नवरात्रीचं विशेष महत्त्व आहे. यावर्षी चैत्र नवरात्र 30 मार्च 2025 पासून सुरू होत आहे. या दिवशी गुढीपाडवा सुद्धा आहे. या काळात देवी दुर्गेच्या 9 रूपाची पूजा केली जाईल. ज्योतिषशास्त्रानुसार 2025 मधील चैत्र नवरात्रीचा काळ हा काही राशींसाठी खूप शुभ राहणार आहे, कारण या काळात शुक्र ग्रहाचा उदय होणार आहे. काही राशीच्या लोकांना आई दुर्गेचा विशेष आशीर्वादही मिळेल आणि त्यांची प्रलंबित कामही पूर्ण होतील असं सांगितलं जात आहे. त्यातली पहिली भाग्यवान रास आहे मकर रास. मकर राशीच्या लोकांसाठी चैत्र नवरात्रीचा काळ खूप शुभ राहणार आहे. मकर राशीच्या लोकांसाठी तिसऱ्या घरात शुक्रग्रहाचा उदय होणार आहे, ज्यामुळे त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळू शकेल. बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेली कामही पूर्ण होतील. आर्थिक परिस्थिती मजबूत राहील. नोकरीत पदोन्नती मिळण्याची शक्यता देखील आहे. यासोबतच व्यवसायात नफा होईल आणि कौटुंबिक जीवनात आनंदही राहील. शिवाय कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम आणि एकोपा वाढेल. घरामध्ये उत्साहाचं वातावरण राहील. मकर राशीच्या तिसऱ्या घरात शुक्रग्रहाचा उदय होत असल्यामुळे या राशीच्या लोकांना यश, प्रगती आणि समृद्धी या काळामध्ये प्राप्त होण्याची जास्त शक्यता असल्याचं सांगितले जात आहे. शिवाय या काळात आर्थिक परिस्थिती सुधारण्याची शक्यताही आहे. उत्पन्न वाढण्याची संधी मिळेल. व्यवसायात चांगलाच नफा मिळणार आहे. त्यानंतर दुसरी भाग्यवान रास आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांसाठी चैत्र नवरात्रीचा काळ भाग्य उजळवणारा ठरू शकतो. या काळात तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. तुमची सर्व प्रलंबित कामही पूर्ण होतील. नोकरीत पदोन्नतीची शक्यता आहे. व्यवसायातही नफा होईल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ अनुकूल राहील. यासोबतच स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. शिवाय कुंभ राशीच्या लोकांना या काळात नशिबाची साथ पूर्णपणे मिळणार आहे. व्यक्तिगत आयुष्यात आनंद राहील, नातेसंबंध सुधारतील आणि मनासारख्या गोष्टी या काळात घडतील असं सांगितलं जात आहे. तर मकर आणि कुंभ या दोन राशींना चैत्र नवरात्रामध्ये श्रीमंती प्राप्त होऊ शकेल. आता ज्यांची रास यामध्ये नाही, तर फक्त या दोनच राशींसाठी नवरात्र शुभ आहे का? तर नाही, त्यांनी चिंता करण्याची गरज नाही, कारण नवरात्र हा सण सर्वांसाठी शुभ आणि पवित्र असतो. काही राशींना हा काळ अधिक शुभ असतो, पण त्याचा अर्थ असा नाही की इतरांसाठी हा काळ कमी शुभ आहे.
देवीची कृपा सर्वांवर असते, फक्त तिची उपासना योग्य प्रकारे केली पाहिजे. जर तुम्हालाही आपल्या आयुष्यात चांगले बदल हवे असतील तर तुम्हीही काही उपाय नवरात्रीच्या काळात करू शकता आणि त्याचे लाभ नक्कीच मिळवू शकता. जर तुम्हाला चैत्र नवरात्रीचा जास्तीत जास्त फायदा घ्यायचा असेल तर तुम्ही पुढील प्रमाणे उपाय करून पहा, ज्याचा अनुभव तुम्हाला नक्कीच येईल. शक्य असल्यास घरात नित्यनियमानं देवी दुर्गेची पूजा करावी आणि दुर्गा सप्तशतीचं पठण करावं किंवा देवी महात्म्य वाचावं. याचबरोबर नवरात्रीमध्ये उपवास करावा, यामुळे सकारात्मक ऊर्जा मिळते आणि मनातील इच्छा पूर्ण होतात. जर पूर्ण उपवास शक्य नसेल तर किमान साधा सात्विक आहार घ्यावा. देवीला लाल रंग प्रिय आहे, त्यामुळे पूजा करताना लाल रंगाची वस्त्र परिधान करावे आणि लाल फुलांनी देवीची आराधना करावी. नवरात्रीच्या दिवशी एखाद्या गरजू व्यक्तीला अन्नदान करावं, यामुळे पुण्य प्राप्त होतं. घराच्या देव्हाऱ्यात सकाळ संध्याकाळ तूप किंवा तेलाचा दिवा आवर्जून लावावा आणि देवीचं नामस्मरण करावं. याही व्यतिरिक्त मंगळवारी आणि शुक्रवारी या विशेष दिवसावर देवीची आराधना करावी, यामुळे लवकर फळ मिळतं असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त देवी दुर्गेच्या स्वरूपात एखाद्या लहान मुलीला जेवू घालावं किंवा सवाष्णीची ओटी भरावी, यामुळे अत्यंत शुभ फळ प्राप्ती होते असं सांगितलं जातं. चैत्र नवरात्र ही संधी आहे जीवनात चांगले बदल घडवण्याची. कुठलीही राशी असो, मनशुद्धीने आणि श्रद्धेनं केलेली देवीची उपासना नक्कीच फळ देते. त्यामुळे तुम्हीही या शुभ काळात सकारात्मकता वाढवण्यासाठी आणि अडथळे दूर करण्यासाठी देवीची आराधना करून पहा, तुम्हालाही अनुभव नक्कीच येतील.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.